वीस किलोमीटर रुंद आणि पासष्ट किलोमीटर लांब अशी एक निमुळती पट्टी आहे आणि त्याच निमुळत्या पट्टीमुळं भारत हा अडचणीत येऊ शकतो. तो का आणि कसा हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात.
हमारे पास हो ऑर्गेनाइज्ड तो हम हिंदुस्तान और नॉर्थ ईस्ट को परमानेंटली कट कर सकते हैं। तो अगर हमें असम की मदद करनी है तो हमें असम का रास्ता बंद करना होगा फौज के लिए, समझ रहे हैं? फौज के लिए और जितने भी जो भी यहाँ से सप्लाई जा रहा है बंद करो, और वो बंद कर सकते हैं क्योंकि चिकन नेक मुसलमानों का है, वो जो वो जो इलाका है वो मुस्लिम अक्सरियत है।
Seven states of India, eastern part of India, called Seven Sisters. They are landlocked country, landlocked region of India. They have no way to reach out to the ocean. We are the only guardian of the ocean.
আমাদের অনেক বন্ধু রাষ্ট্র আছে যাদের কাছে নিউক্লিয়ার বোম আছে এবং তারা দিতে রাজি আছে।
In order to change the Indian habitual perception, our only answer, as I feel, is nuclearization. Nuclearization is, does not mean that we have to be a nuclear power. Nuclearization, I mean that we have to develop a nuclear treaty with our former adversary, Pakistan. Pakistan is the most reliable, trustworthy security ally of Bangladesh.
বলে দেব, চিকেন নেক বন্ধ করে দাও, সেভেন সিস্টারকে স্বাধীনতার আন্দোলনে ঝাঁপিয়ে পড়তে বলো, কাশ্মীরকে বলবো তোমরা স্বাধীনতার জন্য তৈরি হও।
आता आपण शर्जील इमाम पासून ते बांगलादेशच्या अंतरिम सरकारचा प्रमुख मोहम्मद युनुस या सर्वांच्या बोलण्यामधून एक गोष्ट दिसली, ती म्हणजे चिकन नेक. आता ही चिकन नेक काय आहे तर भारत आणि भारताची जी ईशान्येकडील सात राज्य आहेत, ज्याला आपण सेवन सिस्टर म्हणतो, या सर्वांना जोडणारा एक दुवा आहे आणि तो दुवा म्हणजेच चिकन नेक, जो की फक्त वीस किलोमीटर रुंद आणि पासष्ट किलोमीटर लांबीची एक पट्टी आहे. फक्त हीच पट्टी भारताला त्याच्या सात राज्यांना जोडते. ही पट्टी जर अडवली गेली किंवा ज्याला चिकन नेक म्हणतात ती जर दाबली गेली तर भारताचा पूर्णपणे संपर्क आपल्या सात राज्यांशी तुटतो, ज्याला siliguri corridor असे म्हणतात. आता हा siliguri corridor कुठे आहे तर नेपाळ आणि बांगलादेश याच्या दरम्यान या दोन्हीच्या मधून तो siliguri corridor जातो. आणि या चिकन नेकमुळे म्हणजेच सिलिगुडी कॉरिडॉरमुळे बऱ्याचदा भारत हा अडचणीत येतो.
ही भारताच्या वीक पॉइंट आहे असं समजलं जातं. याच्यावर चीनची फार पूर्वीपासूनची नजर आहे. हा विषय आता निघण्याचं कारण म्हणजे आपल्या शेजारी असणाऱ्या बांगलादेशमध्ये शेख हसीना म्हणजेच हसीना वाजिद यांचं सरकार जाऊन त्या ठिकाणी कट्टरपंथी मोहम्मद युनुस आणि त्याच्या बगलबच्चांचं सरकार आलं, तेव्हापासून ते पाकिस्तान प्रेमी आणि भारत विरोधी आपली भूमिका कायम पुढे करत आले आहेत. मोहम्मद युनुस यांनी वेळोवेळी चीनमध्ये जाऊन चिकन नेक ही कशी भारताची फॉल्ट लाईन आहे आणि ती आम्ही दाबू शकतो किंवा भारताची ही जी सात राज्य आहेत ती लँडलॉक असल्यामुळे, त्याला कुठलाही समुद्र नसल्यामुळं त्याचे गार्डियन्स ऑफ ओशन म्हणजे त्या समुद्राचे आम्ही मालक आहोत असंही वेळोवेळी सांगितलं आणि ही चिकन नेक आपण चीनला देऊ असंही त्यांनी बऱ्याचदा सांगितलं आहे. अशी विधाने मोहम्मद युनुस आणि त्याच्या आजूबाजूची लोक ही फक्त त्यांच्या स्थानिक राजकारणासाठी म्हणजेच कट्टर इस्लामी लोकांना खुश करण्यासाठी करत नसून ते या दृष्टीने बरेच पावले उचलत आहेत. म्हणजेच जेव्हा शेख हसीना यांचं सरकार गेल्यानंतर बांगलादेशमध्ये पाकिस्तानी सैनिक, पाकिस्तानी सैन्य अधिकारी, पाकिस्तानची I S I संघटना, अमेरिकेची सी I A आणि चीनचा बराचसा वावर या ठिकाणी वाढला आहे. याचाच परिणाम म्हणून भारतीय सीमेपासून जवळजवळ फक्त बारा ते तेरा किलोमीटर अंतर असणाऱ्या एक एअरबेस आहे, जो एअरबेस जवळजवळ दुसऱ्या महायुद्धातील आहे, म्हणजेच बंद पडण्याच्या स्थितीतला किंवा बंद पडलेला. या एअरबेसवर बांगलादेशने आता या घडीला एक रडार म्हणजेच निरीक्षण रडार किंवा हवाई रडार बसवलेला आहे. हा एअरबेस siliguri corridor पासून फक्त एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि याचमुळे फक्त पाकिस्तानच नाही तर चीन देखील एअरबेसवर घुसू पाहतोय. एवढंच नाही तर भारतामध्ये असणारे भारत विरोधी काही तत्व, ज्यामध्ये काही जिहादी कट्टरपंथी असतील किंवा भारताला हानी पोहोचवून चीनशी आपली जवळीकता आणि आपली प्रामाणिकता दाखवून देणारे काही कम्युनिस्ट असतील, हे देखील यामध्ये प्रयत्नशील असणारे आपणास पाहायला मिळते. आपणाला आठवत असेल दोन हजार सतरा मध्ये भारत आणि चीनची डोकलाममध्ये झडप झाली होती. हे जे डोकलाम आहे ते siliguri corridor म्हणजेच चिकन नेक पासून फक्त एकशे अकरा किलोमीटर अंतरावर आहे आणि सैन्य हालचाली किंवा युद्धाच्या काळामध्ये एकशे अकरा किलोमीटर अंतर हे अगदी नगण्य असतं.
हेच धोके लक्षात घेऊन आणि बांगलादेशकडून होणाऱ्या वेळोवेळी असे स्टेटमेंट, त्यांची पाकिस्तानशी असलेली जवळीक, चीनशी असलेली जवळीक आणि अमेरिकेचा असलेला वावर पाहून भारताने याच आपल्या मुद्द्यावरती तोडगा काढण्यासाठी एकूण आपली आर्मीची तीन बेस म्हणजेच आर्मीचे तीन मोठे स्टेशन या भागात बसवले आहेत. पहिलं आहे ते म्हणजे आसामच्या धुबरी येथील बामुनी येथे. हे त्या ठिकाणचं सर्वात मोठं आर्मी बेस आहे आणि दुसरी दोन आहेत ती सिलिगुडी कॉरिडॉरच्या जवळ आहेत. त्यातील एक बिहारमधील किशनगंज येथे आहे, तर दुसरे पश्चिम बंगालच्या पश्चिम भागामध्ये म्हणजेच चोपडा या ठिकाणी आहे. हे तीन एअरबेस एवढंच नाही तर भारत नॉर्थ ईस्ट मध्ये आतापर्यंत झाली नाही एवढा मोठा एअरफोर्सचा युद्धाभ्यास करत आहे. यामुळे चीनला तर धडकी बसलीच आहे, परंतु त्याच्या जीवावरती उड्या मारणाऱ्या पाकिस्तान आणि बांगलादेश यांना देखील यामुळे धडकी भरलेली दिसते आणि त्यांच्या तोंडाचं पाणी पळालेलं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मुळात मोहम्मद युनूस याचं सरकार हे काही जनाधाराने आलेलं नाही, त्यामुळे आज नाही तर उद्या ते सरकार जाईल. त्या ठिकाणी खालिदा जिया यांची आवामी पार्टी असेल किंवा इतर कोणतीही पार्टी असेल, ती जेव्हा सत्तेत येईल त्यांना भारताबरोबर आपलं सोयीस्तक जुळवून घेण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि आता जे प्रॉब्लेम चालू आहेत ते राहणार नाहीत. परंतु भारताच्या मनामध्ये असणारी सिलिगुडी कॉरिडॉरची भीती जी कायम असते किंवा जी भारताची फॉल्ट लाईन म्हणजे कच्चा दुवा आहे तो भरून काढण्याचं काम हे आता होणार आहे. या कामामुळे भरून निघेल आणि जर भारताने ठरवलं तर एका दिवसामध्ये भारताची असणारी जी ईस्टर्न कमांड आहे ती वीस किलोमीटर रुंद असणारा हा जो कॉरिडॉर आहे तो एका दिवसात साठ किलोमीटर रुंद करू शकतं आणि साठ किलोमीटर बाय साठ किलोमीटर असा स्क्वेअर घेऊ शकतं. याचबरोबर जे बांगलादेशच्या दोन वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या चिकन नेक आहेत, जशी आपली चिकन नेक आहे तशी त्यांच्या देखील दोन ठिकाणी चिकन नेक आहेत, तेही भारताने ठरवलं तर तोडून तोही आपल्या ताब्यात घेऊ शकतो. परंतु भारताची ही नीती नाहीये आणि भारत ती कधी करणारही नाही. पण जर कोणी भारतावरती चालून येण्याचा प्रयत्न केला तर भारत त्याला सोडणार देखील नाही. ही भारताची नीती आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपल्याला या व्यतिरिक्त आणखीन काही माहिती असेल ते देखील आपण कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.